आला आला शिक्षकांचा पावसाळा, हिवाळा, उन्हाळा. हात धुवा दिन साजरा करा आणि विद्यार्थ्यांच्या फोटोसह अहवाल सादर करा. स्वच्छता अभियान राबवा. झाड लावण्यासाठी गावामध्ये जनजागृती करा आणि याचा फोटोसह अहवाल सादर करा. शाळाबाह्य मुलांचे सर्वेक्षण करून त्यांना शाळेत दाखल करून शाळेच्या प्रवाहात आणण्याची जबाबदारी पूर्ण करा. संपूर्ण गावाचे वयोगटानुरूप, संवर्गानुरूप साक्षर निरक्षर सह दाखल पात्र विद्यार्थी सर्वेक्षण पूर्ण करा. आला आला शिक्षकांचा पावसाळा, हिवाळा, उन्हाळा. दारिद्र्य रेषेखालील लोकांचे सर्वेक्षण करा. शौचालयाचे सर्वेक्षण करा. ग्रामपंचायत निवडणूक पार पाडणे, पंचायत समितीची निवडणूक, जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभा निवडणुकीत प्रशिक्षणाला हजर राहणे आणि निवडणुकीचे कामकाज करणे, मतदारांच्या याद्या तयार करणे, प्रत्येक मुलाची आरोग्य तपासणी करून घेणे आणि तपासणी कार्डच्या नोंदी पूर्ण करा. तंबाखू मुक्त शाळांची नोंदणी करणे, त्यासाठी डिजिटल बोर्ड तयार करा. आला आला शिक्षकांचा पावसाळा, हिवाळा, उन्हाळा. जनगणनेसाठी कामे करा. जंतनाशक गोळ्या प्रशिक्षण आणि वाटपासाठी आरोग्य केंद्रात शिक्षकांचं काम, गोळ्या वाटपाची नोंदवही पूर्ण करा. लोहयुक्त गोळ्यांचे वाटप करा. शालेय व्यवस्थापन समिती स्थापन करण्यासाठी संपूर्ण निवड प्रक्रिया पूर्ण करा. शालेय व्यवस्थापन समितीच्या मासिक सभा, पालक समिती निवड करणे, माता पालक समिती निवड करणे, शालेय पोषण आहार समिती निवड करणे, विद्यार्थी सुरक्षा समिती तयार करणे, विद्यार्थी परिवहन समिती तयार करणे, अशा सर्व समित्यांची दरमहा सभा घेणे आणि त्याचे इतिवृत्त कार्यवाही रजिस्टर मेंटेन करा. आला आला शिक्षकांचा पावसाळा, हिवाळा, उन्हाळा. तंबाखू व्यसनमुक्त समिती तयार करणे आणि मासिक सभा घेणे, तसंच तंबाखू मुक्त शाळा घोषित करा.
पूर्व उच्च प्राथमिक इयत्ता पाचवी आणि पूर्व माध्यमिक इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी घ्या. नवोदय परीक्षेची तयारी करून घेणे, फॉर्म भरणे, हॉल तिकीट काढणे, परीक्षार्थींना परीक्षा केंद्रावर पोहोचवण्याची आणि आणण्याची व्यवस्था करा. आला आला शिक्षकांचा पावसाळा, हिवाळा, उन्हाळा. सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती प्रस्ताव तयार करून पाठवा. अल्पसंख्याक शिष्यवृत्ती प्रस्ताव तयार करून सादर करा. शिक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्याकडून अनेक वेळेला ऐनवेळी मागितली जाणारी माहिती भरा. प्रत्येक वाईज कॅशबुकच्या खर्चाच्या पावत्यांचे स्वतंत्र फाईल, आवक फाईल, जावक फाईल पूर्ण करा करा करा.